डॉ. सुजय विखे पाटील यांनी कुस्तीच्या आखाड्यात बसून अनुभवला थरारक कुस्तीचा रोमांच. नालेगाव अहिल्यानगर येथे हिंदुत्व युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित भव्य जंगी निकाली कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी खास उपस्थिती लाभली डॉ. सुजय विखे पाटील यांची, जे प्रत्यक्षात कुस्तीचा थरार अनुभवण्यासाठी आखाड्यात जमिनीवर बसले आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिलं. गावकुसातील परंपरा आणि मातीतली ताकद दादांनी प्रत्यक्षात अनुभवली.
ते पैलवान महेश लोंढे यांच्या 1100 रुपये या कुस्तीवरती बसलेली आहे. या मातीनं खऱ्या अर्थानं आपल्याला उंची दिली, वैभव दिलं, दिल दिलं, धाडस दिलं, लढण्याची तयारी दिली, म्हणून आज माणसं एवढ्या उंची. त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं धन्यवाद आहे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.